Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
ग्रामीण भागात जिल्हा परिषदेकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची शासनाच्या मार्गदर्शक सूचना व निर्देशानुसार रायगड जिल्हा परिषदेमार्फत जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. या योजनेमध्ये सध्या ऑफलाईन पद्धतीने मोठ्या प्रमाणावर अर्ज प्राप्त झालेले आहेत, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी दिली आहे. शासनाच्या निर्देशानुसार योजनेच्या अनुषंगाने गाव पातळीवर समित्या गठीत करण्यात आलेल्या असून शासकीय कार्यरत यंत्रणांची प्रत्येक गाव, वार्ड स्तरावर बैठका घेऊन नियोजन करण्यात आलेले आहे. सर्व अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिका यांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. मोहीम स्वरूपात योजनेच्या अंमलबजावणीसाठी कॅम्पचे आयोजन करण्याबाबत सरपंच, नगरसेवकांना आवाहन करण्यात आले आहे. गावातील अथवा त्या त्या वार्डमधील सर्व पात्र लाभार्थ्यांचे ऑफलाईन पद्धतीने हार्ड कॉपी अर्ज अंगणवाडी सेविकांकडे जमा करण्यात येत आहेत. अर्जाची नोंद अंगणवाडी स्तरावर घेण्यात येत असून त्याबाबतच्या नोंदी नोंदवहीत ठेवण्यात येत आहेत. प्रत्येक शनिवारी सर्व नोंद झालेल्या लाभार्थ्यांच्या नावांचे चावडी वाचन करून आक्षेप असल्यास पात्र अपात्रतेबाबत गाव पातळीवरच खातरजमा करून तालुका स्तरावर समितीने अंतिम मान्यता देण्यात बाबतची कार्यवाही करण्यात येत आहे. गावातील प्राप्त झालेल्या सर्व ऑफलाईन अर्जाचे ऑनलाईन स्वरूपात अर्ज भरण्याकरिता गावातील ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, CRP, बचत गट तसेच सेतू सुविधा केंद्रातील डाटा ऑपरेटर यांच्यामध्ये वाटप करण्यात येऊन ऑनलाईन फॉर्म भरण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. योजनेच्या प्रसिद्धीसाठी शासन स्तरावरून प्राप्त आदर्श जाहिरात नमुन्याप्रमाणे नगरपालिका व ग्रामपंचायत मार्फत गावातील दर्शनी भागावर व शिबिरांच्या ठिकाणी जाहिरात फलक लावण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. आतापर्यंत जिल्ह्यात ऑफलाईन व ऑनलाईन पद्धतीने मिळून 1,55,097 अर्ज प्राप्त झाले आहेत. जिल्ह्यातील सर्व पात्र लाभार्थींना लाभ उपलब्ध व्हावा व कोणीही पात्र लाभार्थी या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये याची खबरदारी घेण्यात येत असल्याचेही डॉक्टर बास्टेवाड यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.